हे बघा शेतकरी मित्रांनो, मी करण दाराडे. लोणशुंग गावामध्ये मी कांद्याला सनेज कंपनीचं सॉईल केअर आणि सनगार्ड दिलं होतं. त्याचे आपलातून आपल्याला रिझल्ट भेटले. तर काय रिझल्ट भेटले ते आपल्या गावातील प्रगतशील शेतकरी रामदास आलगट यांना आपण प्रोडक्ट दिले होते, त्यांचे कसे रिझल्ट आले ते आपण त्यांच्या तोंडून ऐकून घेऊ. तर कोणते प्रोडक्ट वापरले तुम्ही?
हे सनेज कंपनीचं युनिक आणि
सॉईल केअर आणि सनगार्ड वापरले होते. तर तुम्हाला काय रिझल्ट भेटले त्याचे?
चांगले रिझल्ट मिळाले याचे.
कांद्याची ग्रोथ झाली, पांढरी मुळी वाढली आणि रानाला कुठल्याही प्रकारची बुरशी दिसत नाही तुम्हाला.
हो, चांगले वाढले.
आणि मुळी बघू शकता तुम्ही. तर दाखव इकडं प्लॉट दाखव. तर जबरदस्त रिझल्ट आलाय. तर तुम्ही खुश आहे?
खुश आहे, खुश.
सर्व शेतकऱ्यांनी वापरले पाहिजे असा तुम्ही संदेश देऊ शकता ना?
वापरले पाहिजे.
तरी सर्वांनी वापरावी अशी त्यांची विनंती. तर सगळ्यांनी वापरा, रिझल्ट घ्या आणि मग सांगा. तर धन्यवाद, त्यांनी वापरले, तुम्ही बी वापरा.